नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम सरकारी कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार, खुल्लर समितीचा अहवाल. व्हिडिओ पूर्ण बघा, काय आहे सविस्तर. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्य शासकीय आणि इतर पात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगामुळे निर्माण झालेल्या वेतन त्रुटी आणि किफायतशीर विचार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस खुल्लर समितीच्या अहवालातील शिफारसींना राज्य सरकारने मान्यता दिली. त्यामुळे हजारो कर्मचाऱ्यांना वेतनातील त्रुटी दूर होणार असून सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. यासाठी सातवे वेतन आयोग कमिशनतील खुल्लर समितीचा अहवाल संपूर्ण माहिती बघूया. यासाठी समिती स्थापनेची पार्श्वभूमी आणि उद्दिष्टे. केंद्रीय सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाल्यानंतर वेतन निश्चिती आणि सुधारित वेतन श्रेणी संदर्भात काही त्रुटी समोर आल्या होत्या. विशेषतः प्राथमिक शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीबाबत अनेक शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. न्यायालयाने शासनाला या त्रुटी दूर करण्याचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली या वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्यात आली. या समितीमध्ये अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग व अप्पर मुख्य सचिव हे सदस्य होते. समितीने न्यायालयाच्या आदेशानुसार वेतन त्रुटींचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर केला. तसेच प्रशासकीय विभागातील विशिष्ट संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटी तपासणे ही प्रमुख उद्दिष्टे होती. समितीचे कामकाज आणि शिफारसी. एकूण चारशे बेचाळीस संवर्गाच्या प्रस्तावाची तपासणी केल्या गेली. त्यापैकी चारशे एक्केचाळीस संवर्गाबाबत शिफारशी केल्या. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील ग्रंथपाल सहाय्यक या एका पदाचा प्रस्ताव योग्य छाननी करून प्राप्त न झाल्याने त्यावर शिफारस करणे शक्य झाले नाही. समितीने विविध संघटना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुनावण्या घेतल्या. त्यांना आपले म्हणणे मांडण्याची पूर्ण संधी दिली आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समितीने आपला अहवाल शासनास सादर केला. या अहवालात वेतन निश्चिती, वेतन श्रेणी आणि प्रशासकीय सुधारणांसंबंधी महत्त्वाच्या बाबी आहेत. यामधील प्रमुख शिफारशी अशा प्रकारे: वेतन निश्चिती आणि वेतन श्रेणी, त्यानंतर आश्वासित प्रगती योजना. आश्वासित प्रगती योजनेनंतर पदोन्नतीच्या संवर्गाची वेतन श्रेणी मिळण्याबाबतची मागणी सद्यस्थितीत धोरणाशी विसंगत असल्याने समितीत ती विचारात घेतली नाही. निवड श्रेणीचा वेतन स्तर एस ट्वेंटी ते एस ट्वेंटी सिक्स वेतन अहिरत करणारे संवर्ग मजूर पटसंख्येच्या पंचवीस टक्के पदं किमान चार संवर्ग संख्या शिथिल करण्याची शिफारस समितीने केली. त्यामुळे एस ट्वेंटी सेवनपेक्षा जास्त वेतन असणाऱ्या संवर्गांनी आणि एकाकी पदांना निवड श्रेणीचा लाभ मिळू शकेल. विशेषतः सचिवांना सध्याची वेतन श्रेणी एस ट्वेंटी सेवन पदोन्नतीची संधी नसल्याने त्यांना किमान पाच वर्षाच्या सेवेनंतर निवड श्रेणीत एस ट्वेंटी एट रुपये एक लाख चोवीस हजार आठशे ते दोन लाख बारा हजार चारशे वेतन श्रेणी मंजूर करण्याची शिफारस करण्यात आली. लिपिक वर्गीय व संवर्गाची वेतन संरचना तसेच अंमलबजावणीची तारीख.
एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात आलेली आहे. या प्रत्यक्ष आर्थिक लाभ मात्र ज्या महिन्यात शासन आदेश निघाला त्या महिन्याच्या एक तारखेपासून देण्याचे ठरवण्यात आले. त्याचे सविस्तर जोडपत्र हे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता आणि आपापल्या विभागाअंतर्गत माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सविस्तर वृत्त आहे मंडळी. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.